काय बाबा ऐत महाराष्ट्र सरकारने यावर्षी आपला जो गणेशोत्सव आहे त्याला राज्य महोत्सव म्हणून घोषित केला आणि आपण देशभरात आणि जगातल्या काही देशांमध्ये सुद्धा या वेळेला गणेशोत्सव आणि गणरायाच्या या आगमनाच्या आनंदामध्ये सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम याची परंपरा तिथपर्यंत पोहोचवतो ती पोचवली आणि मग मुंबईमध्ये ज्यावेळेला श्रीमंत राजे राजे भोसले यांची माझी भेट झाली त्यावेळेला ही एक ऐतिहासिक परंपरा दोनशे अडतीस वर्षाची परंपरा असलेला हा मस्करा गणपती जो नवसाला पावणार आहे याची आख्यायिका आणि परंपरा माझ्या लक्षात आली आणि म्हणून गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आणि राज्य महोत्सव राज्याने केल्यानंतर या पद्धतीची विशेष ज्याची ओळख आहे अशा गणेशोत्सव गणरायाच्या बाबतीत राज्य सरकारने नोंद घ्यावी त्याबद्दल कार्यक्रम यापुढे करावेत आणि जगभरासमोर या सगळ्या माहिती याव्यात हाही त्याच्या मागचा हेतू होता आणि म्हणून मी दर्शनासाठी आणि श्रीमंत राजे मुदोजीराजे भोसले यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे तर पूर्वी तुम्ही आज संगम मुख्यालयात पण भेट दिलेली आहे दौऱ्या दरम्यान दर, दर, दर आणि तुम्ही पण तिथे बोलवली होती जन्मसाहेब पण ते काही खास वैचित्र्य होता संगम मुख्यालयात कारण शताब्दी वर्ष आहे मोठा सोहळा होता संघाचा दोन्ही आशिष संघाचा आशिष आहे तो दृढ आहे एवढंच त्या भेटीमागचं कारण आहे कालची जी मॅच झाली त्यावरून विरोधक आक्रमक आहे संजय राऊत म्हटले की पाकिस्तानला पैसे कमवून देण्यासाठी तुम्ही ज्या सव्वीस जणांचा मृत्यू झाला सर्वात प्रथम तर जो दुर्दैवी हल्ला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या आपल्या तमाम भारतीय दुखी अंतकरणात असलेल्या परिवाराबरोबर सरकार शंभर टक्के आहे ऑपरेशन सिंदूर या आपल्या तिन्ही सैन्याच शौर्य आणि पराक्रम दाखवत की आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आपल्याला याची कल्पना आहे जगभरातल्या विविध ज्या वेळेला असा तर्क काढत होते की आतंकवादे परा झाले पलायन आहेत पळून गेलेत भारतात नाहीत त्यावेळेला आपल्या सेना आणि सैनिक पराक्रम आणि सरकारची असलेली योग्य नीती यामुळे त्या आतंकवाद्यांना सुद्धा शोधून काढून त्यातल्या लोकांना यमसदनास पाठवण्याचं काम या आपल्या शूर सैनिकांनी केल्या ऑपरेशन सिंदूर मध्ये या सर्व गोष्टी संपूर्ण आपल्या देशाच्या स्वाभिमानाच्या साठीच्या जगासमोर मानेने उभा राहून भारताने केल्या कदाचित हीच पोटदुखी उबाटा सेना आणि संजय यांना असेल जे दुःख आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर शोधून हुडकून या आतंकवाद्यांना यमसदनास पाठवल्यानंतर जे दुःख आणि पोटदुखी पाकिस्तानला झाली आहे तीच पोटदुखी संजय राऊत यांना झालेली आहे आणि म्हणून या पोटदुखीतून अतार्किक विषयावर या पद्धतीच वक्तव्य उभाटा सेना आणि संजय राऊत करताय या दोन भारत आणि पाकिस्तान या दोन देशांचा सामना नव्हे भारताची भूमिका स्पष्ट पाकिस्तानच्या भूमीवर पाय ठेवू देणार नाहीत भारत पाकिस्तान मध्ये सामना खेळायला जाणार नाही भारत आणि पाकिस्तान दोन मिळून काही क्रिकेटचे सामने करणार नाहीत ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे ही भूमिका लपवल्या जाते विरोधकांकडून पण भारतीय नागरिकांना माहिती आहे है। आज झालेली काल झालेली मॅच ही एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे बहुराष्ट्रीय स्पर्धा आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळूच नाही ही भूमिका मांडणारे संजय राऊत कोण भारताने आपला खेळाडूंचा सुद्धा जो पराक्रम आहे तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळूच नाही ही भूमिका मांडणं अतार्किक आहे त्या तमाम ज्यांनी आपल्या परिवारातले लोक गमवले आहेत त्यांच्यासाठीचा बदला घेण्याचं काम सरकार करते आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेशी त्याची तुलना करणं याचा अर्थ संजय राऊत यांना मी सांगेन एवढंच पाक नावाची दुश्मनी तुमच्या मनात आहे तर कदाचित उद्या ते वाक्य वापरू शकतात की आजपासून महाराष्ट्रात आले पाक खाऊ नका अशा पद्धतीचं अतार्किक बोलणारे संजय राऊत आहेत सामाजिक आहे ओबीसी आणि मराठा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पवार कोणी उसवली पवार साहेबांना माझ एवढ्या ज्येष्ठ नेत्याला प्रश्न विचारणं सोयीच नाही योग्य नाही पण सामाजिक यावर जर भाष्य करत असतील तर मला त्यांना आठवण करून द्यायला लागेल याच पुण्यात जाऊन पवार साहेब तुम्ही हे वक्तव्य का केलं की पुण्यात आता कुठली पगडी चालेल टिळकांची का फुलेंची ये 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 ही सामाजिक वीण आणि त्याबद्दलच्या तुमचं वक्तव्य यावर तुम्हाला काय म्हणायचंय याच महाराष्ट्रामध्ये तत्कालीन राजू शेट्टी यांनी आंदोलन केलं त्यावेळा जैन आम्हाला शेती शिकवणार का हे आपल्या पक्षाकडून होणारं वक्तव्य हे कुठल्या जाती ऐक्याचं वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला शानपणा शिकवणे आम्ही आणि सरकारने केलेली भूमिका ओबीसीच किंचितही काढणार नाही काढण्याचा प्रश्नच नाही काढू देणार नाही आणि मराठा समाजाला त्याच्या कायदेशीर हक्कापासून वंचित करणार नाही वंचित केलं जाणार नाही ही भूमिका आहे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक त्यांच्या पक्षाच्या जर अधिकृत अधिवेशन काय कार्यशाळा जे काय असेल या दाखवलं असेल आणि प्रश्नचिन्ह जर पवार साहेबांचा सा पक्ष निर्माण करत असेल तर पहिली माझी मागणी आहे पहिला रोहित पवारांचा राजीनामा घ्या राजी आणि मग प्रश्न विचारा पहिला सुप्रिया सुळेदाईंचा राजीनामा घ्या आणि मग मत चोरीवर प्रश्न विचारा याच व्यवस्थेतून याच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेतून रोहित पवार विजय मिळवणार सुप्रियादाईंचा विजय चांगला झाला म्हणणार आणि बाकी जे जिंकले तर प्रश्न निर्माण करणार आणि म्हणून यांची भूमिका म्हणजे आपला तो बाबा आणि दुसऱ्याचा तो कार्टा अशी आहे आणि त्यामुळे पहिलं राजीनामा द्या रोहित पवार आणि सुप्रिया दई आणि मग चोरीवर प्रश्न निर्माण करा हा आमचा सल्ला आहे जागा जात आहे कधीपर्यंत फायनल होईल आणि काम सत्य सुरू होईल विदर्भातल्या तरुणांना आताला काम आणि ऍक्टिंग करण्याची संधी पाहिजे महाराष्ट्र सरकारचे धोरणच आहे की जास्तीत जास्त चित्र निर्मिती चित्रपट निर्मिती आणि त्यासाठीच असलेलं शूटिंग आणि सर्व तंत्रज्ञानिक यंत्रणा या महाराष्ट्राचं जास्तीत जास्त निर्माण कराव्यात आणि देशभरातून आणि जगभरातून या व्यवसायाचं आकर्षण केंद्र महाराष्ट्र बनावं आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जो एक दिशादर्शक रोडमॅप बनवला ज्यामध्ये आमचे सन्माननीय मंत्री आशिष जयस्वाल यांनी प्रचंड परिश्रम केले त्यामध्ये मुंबईतला फिल्म नगरीप्रमाणेच किंवा त्या बरोबरीनेच एक रामटेकला अद्यावत अशी फिल्म सिटी फिल्म नगरी ही व्हावी गेल्या वेळेला बैठक त्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आज त्याचा पुढचा टप्पा आहे नवीन वर्षामध्ये या ठिकाणी नवीन फिल्म सिटीचं रामटेकला काम होईल विदर्भ विदर्भातील नागरिक विदर्भातील कलाकार विदर्भातील तंत्रज्ञ यांच्या रोजगाराचं केंद्र हे त्या ठिकाणी होईल या पद्धतीची घोषणा आज मी या ठिकाणी करतो कुठेतरी मंगलप्रभात प्रभात काल कबूतर उद्घाटन केलं आहे काय वाटतं कारण मुंबईमध्ये कबूतर खाण्यावर बराच वाद सुरू आहे आणि आता पुन्हा नवीन आहे कबूतर खाण्याचं उद्घाटन काय वाटत बघा लोडाजी राज्याचे सन्माननीय मंत्री आहेत ते बेकायदेशीर कुठलच कृत्य करणार नाही आणि कायद्यात राहून केलेल्या कृत्याला कोणी प्रश्न उपस्थित करणं हे योग्य नव्हे सर हिंदीने बताय की इंडिया